महाविकास आघाडीचे नेते आणि शहरातील विविध सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात एकत्र जमून ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी ईव्हीएमच्या प्रतिकृती फोडल्या. काही कर्मचाऱ्यांनी त्या प्रतिकृती जाळण्याचा प्रयत्नही केला. शहरातील ईव्हीएम विरोधी कृती समितीनं आंदोलनाची हाक दिली होती. महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर, महेश कोठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, पवार गटाचे सुधीर खरटमल, उद्धव सेनेचे शरद कोळी, हासिफ नदाफ, उत्तम नवगिरे यांच्यासह पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जमले. आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या दंडाला काळ्या फिती होत्या. राज्यातील महायुतीचे सरकार ईव्हीएमचा घोटाळा करून सत्तेवर आल्याचा आरोप पदाधिकारी करत होते. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव अशा घोषणाबाजीही पदाधिकाऱ्याकडून सुरू होत्या. यावेळी आमदार उत्तम जानकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
त्यांचे आज अतुल लोंढे म्हणून जे प्रवक्ते आणि यशपाल भिंगेश्वर म्हणून जे मराठवाड्याचे नेते आहेत, ते दोन्ही या ठिकाणची माती मारकडवाडीची जी काय म्हणतो आपण त्याला ऊर्जावान माती आहे, लढाऊ माती आहे, ही माती घेऊन ते राहुल गांधीच्या म्हणजे हस्ते त्या ठिकाणी आपल्या गांधीजींच्या पुतळ्यासमोर अर्पण करणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची चर्चा होऊन निश्चितपणानं मारकडवाडीमधून लॉंग मार्च निघेल. जसं चंपारण्यमध्ये चंपारण्यामध्ये स्वातंत्र्याची सुरुवात झाली आणि हे करावं लागेल आणि हा नाही केला तर आपला देश रसातळाला जाईल, बुडेल, अराजकता पसरेल आणि अशा पद्धतीची अराजकता ही आपल्या राज्याला, देशाला सोसणारी नाही.
राज्यासमोर पुन्हा एकदा ते आलेले आहेत, त्यांना शुभेच्छा देताना काय सांगणं असणार आहे, काय सल्ला देणार आहे?
नाही, नक्कीच तुम्ही पुन्हा पडताळणी करा, शंभर वेळा विचार करा, झोपताना तुम्ही मनामध्ये विचार करा की अशा पद्धतीची शपथ ही तुम्हालाही परवडणारी नाही आणि या राज्यालाही परवडणारी नाही. तर अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी, कापसाचा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, जाती व्यवस्थेचा प्रश्न आहे, आरक्षणाचे प्रश्न आहेत आणि कुठल्याही प्रश्नाला तुम्ही दाद न देता पुन्हा सत्तेवर येत असाल तर लाडक्या बहिणीचं फक्त रूप पुढं करून लाडक्या बहिणीमधून दीड टक्क्याच्या एक टक्क्याच्या वरती यांना मतदान मिळालं नाही. फक्त तुम्ही शो केला आणि त्या शोच्या माध्यमातून तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मी मला खात्री आहे की ते आत्मपरीक्षण करतील. नाही केलं तर महाराष्ट्र हा लढावा आहे, निश्चितपणानं लढेल, ताकदीनं लढेल आणि उठेल.